अनेक सामाजिक राजकीय पक्षांचा जाहीर पाठिंबा असल्यामुळे अंबरनाथ विधानसभा महाविकास आघाडीची प्रचारसभा आज गाजली. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत सुरू आहे. महायुतीच्या चोरट्यांनी भावाचा खिसा कापून बहिणीला 1500 रुपयाचा आमिष दाखवून महायुतीच्या चोरट्यांनी भावाचा खिसा कापला, अशी घणाघाती आरोप शिवसेना उबाठाचे प्रवक्ता sushmaandhare यांनी उल्हासनगर सभा येथे केले. अंबरनाथ विधानसभामध्ये शिवसेना उमेदवार राजेश वानखडे यांची प्रचारसभा होती. त्यावेळी sushmaandhare यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. दरम्यान काँग्रेस पक्षाचे प्रदीप पाटील, RPI secular पक्षाचे श्याम गायकवाड तसेच बहुजन मुक्ती पार्टीचे सुरेश जगताप यांनी जाहीर सभेत पाठिंबा दिला आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास उमेदवार राजेश वानखडे यांनी व्यक्त केला आहे. यावेळेस अपक्ष उमेदवार जानू मानकर यांच्यासह अनेकांनी समर्थन करीत विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगताप, Mi24Taas, Ulhasnagar.
श्यामदादा, प्रदीप पाटीलजी, प्रदीप पाटील तर माझे खूप चांगले मित्र आहेत आणि अंधारे मॅडम ज्या येऊन गेलेले आहेत. मला तीळ मात्रही शंका नाही की मी लोक, जनता म्हणजे अंबरनाथकर हे मला निवडून देतील, याच्याबद्दल मला पूर्णपणे खात्री आहे.
प्रदीप पाटील आणि श्यामदादांच्या पाठिंब्यामुळे मोठ्या प्रमाणात अंबरनाथमध्ये आपल्याला सपोर्ट होईल असं वाटतं का?
माझा विजय अंबरनाथ प्रदीप पाटील आणि श्यामदादांमुळे निश्चित झालेला आहे असं मी आत्ताच तुम्हाला घोषित करतो. कारण की त्याचं कारण आहे की प्रदीप पाटील आणि श्यामदादांवर लोकांचं प्रचंड प्रेम आहे, अंबरनाथकरांचं आणि उल्हासनगरवाल्यांचं.
मी काँग्रेसी होतो आणि खासदारांना मुख्यमंत्र्यांना कळलं होतं का माझं वजन काय आहे आणि प्रदीप काय आहे. पण दुर्दैव असं का त्यांच्या खालच्या लोकांना कळलं नव्हतं आणि नेहमी सतत अपमानस्पद वागणूक आणि अडचणी निर्माण करायच्या आणि ना कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांचा मान सन्मान किंवा आम्ही खासदार आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलो पण त्यांनी दिलेले आदेश देखील यांनी धुडकावलेले आहेत. आणि म्हणून मी त्यांना दाखवायचं आहे वरच्या लोकांना का तुमच्या लोकांमुळे मी गेलोय आणि त्यामुळे मी आलो, कारण तुम्ही माझी पारख केली होती पण तुमच्याकरता मी आलो असेल, तुमच्याकरता काम इमानदारीने केलं, मला खोटं बोलता येणार नाही. म्हणून मी आता काँग्रेसचंच काम करणार आहे आणि मशालचं काम करणार आहे. मी त्यांच्याशी खोटं बोलू शकणार नाही आहे. म्हणून मी माझ्या इमानदारीने काँग्रेसमध्ये पुन्हा आलेलो आहे आणि मी माझ्या मशालचं, माझ्या दादांचं काम करेन आणि आयुष्यभर आणि मरतपर्यंत, आणि आम्ही याला जिंकून आणू. मी गवाही देतो, अंबरनाथ काय आहे ते आज आम्ही दाखवून देऊ. वरच्या लोकांनी ओळखलं होतं प्रदीप पाटील काय, ती ताकद मी त्यांना दाखवून देईन खासदारांना. आता
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.